रोज सकाळी उठल्यावर आपण चहा, कॉफी तर घेतोच, पण त्या व्यतिरिक्त जर इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी काही ज्यूस घेणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपण आज बनवणार आहोत संत्री, स्ट्रॉबेरी, गाजर आणि आवळ्याचा ज्यूस. साधारण आवळे 4-5, स्ट्रॉबेरी 4-5, नंतर गाजर आणि एक संत्री याचा आपण इथे उपयोग केलेला आहे आणि ते छान मिक्सरमधनं काढून घेतलेले आहे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे shilpa's magical food secretमध्ये. अशा रीतीने हा ज्यूस अत्यंत उपयोगी आहे हेअर ग्रोथसाठी, स्किन ग्लोईंगसाठी, इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी, अर्थात इम्युनिटी बूस्टर म्हणून दिवसभराची ताकद आणि सकारात्मक ऊर्जा देणारा हा ज्यूस तुम्हाला कसा वाटतो नक्की कळवा आणि आवडल्यास shilpa's magical food secretला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. कळवा आणि नक्की हा ज्यूस करून बघा. दिवसभराची ऊर्जा आणि ताकद देण्याचे काम सी विटॅमिन्समध्ये आहे, त्यामुळे आपण ह्या ज्यूसला सी विटॅमिन्सचा पूर्ण खजिना पण म्हणू शकतो, कारण यात आहे संत्री, गाजर, नंतर स्ट्रॉबेरी, आवळा आणि तुम्हाला वाटल्यास तुम्ही लिंबू पण त्याच्यात घालू शकता. नक्कीच. Thank you so much.